सणासुदीचे दिवस असोत किंवा इतर वेळ असो, सकाळच्या कामामध्ये भरपूर अशी घाई असते आणि स्वयंपाकामध्ये जर थोडीशी का होईना पूर्वतयारी असली ना, तर स्वयंपाक कसा चुटकीसरशी होतो. आणि त्यातल्या त्यात असं जर ओलं वाटण फ्रीजमध्ये असेल ना, मग तर विचारूच नका. अगदी नवशिकेही मसालेदार झणझणीत अशा भाज्या बनवून तयार करतील, ज्या रेस्टॉरंट आणि धाब्याला सुद्धा लाजवतील. अशाच भाज्या या मसाल्यापासून तयार होतात. ओल्या मसाल्याची रेसिपी मी याआधी सुद्धा तुमच्यासोबत शेअर केलेली आहे. आज अगदी वेगळ्या पद्धतीने बनवूयात, थोडीशी हटकेदार, थोडीशी चमचमीत. जर तुम्ही नॉनव्हेज खात असाल तरी सुद्धा त्या भाज्या विसरून जाल. या मसाल्यापासून व्हेज जरी बनवाल तरी अप्रतिमच लागेल आणि झणझणाट अशी भाजी बनवून तयार होईल. तर चला मग जास्त वेळ न करता मसाल्याची रेसिपीला सुरुवात करूयात. तर नमस्कार मंडळी, मी आहे स्वाती आणि Swatis Recipesमध्ये तुम्हा सर्वांचं खूप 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 मनापासून स्वागत. तर ओलं वाटण बनवताना सर्वात पहिले आपल्याला घ्यावा लागेल कांदा. इथे बघा 1 किलो कांदा हा आहे. तर मी असा रफली हा चॉप करून घेतला. त्याला इथे मी 100 ग्राम खोबरं घेतलंय, सुकं खोबरं आहे बघा. अर्धी वाटी म्हणजेच आपल्या 20 ते 25 लसूणच्या पाकळ्या आहेत. इथे 4 मोठे चमचे धने आहेत, 2 मोठे चमचे जिरा आहे, लाल मिरच्या आहेत बघा, ह्या बटन मिरची येते बघा, त्या घेतल्या आहेत बघा, 8-10 आहेत. आपली रेग्युलर मिरची असली तरी ते घेतली तरी चालते. या मिरचीची चव खूप छान येते, मिळाली तर ही मिरची जरूर घाला. मेलन सीड्स घेतलेले आहेत, बदामा घेतलेले आहेत, तेजपत्ता आपण इथे 4 ते 5 घेतलेले आहेत. मेलन सीड्स आपण इथे 2 चमचे घेतले, बदामा इथे 15 ते 20 घेतलेले आहेत. काजू असतील तर मग मेलन सीड्स घेऊ नका, दोनपैकी एक काही घेऊ शकता, एकतर काजू घ्या एकतर मेलन सीड्स घ्या, किंवा अर्ध अर्ध घेतलं तरीही चालेल. भाजीला खूप छान असं क्रीमी टेक्स्चर येतं बघा, काजू, मेलन सीड्स आणि बदाम जर मसाल्यामध्ये घातलं तर अगदी पनीरच्या भाज्यासुद्धा तुम्ही या वाटणापासून बनवू शकाल. तर आता इथे काही खडे मसाले बघूया, जसं की इथे घेतलेला आपण दालचिनी म्हणजेच आपली कलमी, जावित्री 4 घेतल्या आहेत, बडी इलायची 3 घेतले, चक्रफूल 7-8 लवंगा आणि 8 ते 10 घेतलेले आहेत आपण इथे मिरे. आता या मसाल्यामध्ये स्पेशल जे काय आहे ती आहे बटन मिरची. ही जी बटन मिरचीची चव असते ना, खूप मस्त असते बघा, ना जास्त तिखट ना जास्त फिकट, रंगसुद्धा मस्त येतो भाजीला, म्हणून ह्या जरूर घाला. आता गॅसवरती अशी मोठी एक कढाई ठेवली, कारण भरपूर प्रमाणामध्ये मसाला बनवतोय म्हणून. तुम्ही आप क्वांटिटीनुसार कमी प्रमाणात बनवणार तरी चालेल. या पद्धतीने एकदा हा मसाला बनवून ठेवला तर आरामात 4 ते 5 महिने चालतो. तो कसा स्टोअर करावा हे मी तुम्हाला पुढे व्हिडिओमध्ये सांगणारच आहे. तर सुरुवातीला जे काही मसाले होते म्हणजे साबूत धने, जिरे, लवंग आणि आपलं जावित्री वगैरे सगळं जे काही घेतलं आहे ना ते सगळं असं भाजून घेऊयात. बघा मिरच्यासुद्धा आपण घालून घेतल्या, त्यासुद्धा भाजून घेऊयात, तेजपत्ता वगैरे, कारण हे मसाले भाजायला थोडासा वेळ लागतो, त्यामुळे हे आधी भाजून घ्यावं, कांदा वगैरे नंतर घालायचा. सुरुवातीला छान मस्त लो टू मीडियम फ्लेमवरती सर्व जिन्नस आपण असं भाजून घेऊयात. हे जसं जसं भाजाल तसं तसं याचा सुगंध छान असा दरवळेल आणि तो उभारून येईल बघा, आणि त्याचा फ्लेवर आपल्या भाज्यांमध्ये सुद्धा उतरणार आहे. तर आता आपण हे सर्व भाजून घेतलंय, मस्त असं भाजलं गेलेलं आहे. चला काढून घेऊयात. एका प्लेटमध्ये काढून घेते, साईडला ठेवायचं थंड व्हायसाठी. आणि आता त्याच कढईमध्ये आपण जो कांदा घेतला होता तो घालून घेऊयात. कांदा आपल्याला इथे जास्तच लाल रंगावरती नाही भाजून घ्यायचा आहे, थोडासा तपकिरी रंग आला की नंतर पुढचं जिन्नस घालावं. पाहू शकता सुरुवातीला थोडंसं आपण याला हलवून घेऊयात. तुमच्या लक्षात आलं असेल मसाला वाटताना अजूनपर्यंतही आपण तेलाचा वापर केलेला नाहीये. आता आपण खोबरं घातलेलं आहे, लसूण घालून घेऊयात. लसूणसुद्धा छान असा आरत परत करावा, म्हणजे सगळं त्याच्यामध्ये काही मॉइश्चर असेल तर ते निघून गेलं पाहिजे, कारण हे वाटण आपण स्टोअर करणार आहे म्हणून प्रत्येक जिन्नस भाजून घ्यावं. पाहू शकता या पद्धतीने छान असा रंग आलेला आहे, बघू शकता अगदीच लालसर झालेला नाही कांदा. आणि थोडंसं थंड झालं की आता आपण हे वाटून घ्यायचं. तुम्हाला जर असं वाटत असेल की आचाऱ्याच्या हातच्या भाजीला ती वेगळी चव का असते, त्याच्या भाजीला ते टेक्स्चर कशामुळे येते, तर या दोन जिन्नसमुळे. ह्या ज्या दोन गोष्टी आपण याच्यामध्ये घातल्या, दोन वस्तू ज्या आपण याच्यामध्ये घातल्यात, त्यामुळे आपल्या भाजीला आंदण खूप मस्त येतं, दाटसरपणा येतो. भाजी कुठलीही असो अगदी घट्टसर एक संथपणा त्या भाजीला मिळतो. त्यासाठी घ्यायचं आपल्याला 2 चमचे इथे तांदूळ आणि 2 चमचे घ्यायचा आहे हरभऱ्याची डाळ. हरभऱ्याची डाळ आणि तांदूळ, आता तुम्ही जर गावाकडे आचाऱ्यांच्या भाज्या जर पाहिल्या असतील ना तर तुमच्या लक्षात आलं असेलच, कारण ते त्या भाजीमध्ये तांदूळ आणि हरभऱ्याची डाळ जरूर वाटून त्या मसाल्यामध्ये घेतात, त्यामुळे त्या भाजीला अगदीच भन्नाट चव येते बघा. आता मस्त आपण डाळ आणि तांदूळसुद्धा भाजून घेतलं, सर्व जिन्नस थंड झालं, चला वाटून घेऊयात. जसं मी आधी सांगितल्याप्रमाणे हे जे साबूत मसाले आहेत हे सुरुवातीला वाटून घ्यावं. याच्यामध्येच हे तांदूळ आणि डाळ जी आपण भाजून घेतली ना ती सुद्धा वाटून घेऊयात. मस्त अशी जेवढी होईल तेवढी बारीक पूड याची करण्याचा प्रयत्न करा. हा जो मसाला जो झाला आहे ना, गरम मसाला, आपला जो घरगुती गरम मसाला तयार झाला आहे ना, हा असाच तुम्ही एखाद्या बरणीत भरून ठेवू शकता. याचा स्वतःचा जो अरोमा आहे, स्वतःचा जो फ्लेवर आहे, तो एक चमचा फक्त भाजीवरती अशी भुरभुरला ना तरीसुद्धा भाजीला भन्नाट अशी चव येते. चला ते आपण काढून साईडला ठेवलं. आता कांदा, खोबरं, लसूण जे काय आहे ते वाटून घेऊयात. तर परत त्याच कढाईमध्ये आत्ता तेल घालायचं आपल्याला. आतापर्यंत आपण मसाल्यामध्ये अजिबातही कुठलं जिन्नस वाटताना तेल वापरलेलं नाही आहे, पण आता इथे तेल वापरावं आणि जमेल तर थोडंसं शिल्लक तेल वापरा, कारण आपण हा मसाला स्टोअर करणार आहे आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आणि छान असा खमंग हे वाटण जर वाटून झालं ना की मग ऐनवेळी भाजी बनवताना वाटण जास्त वेळ परतत बसायची गरज नाही. आता जे आपण कांदा खोबरं जे काय बारीक केलं होतं ते सुरुवातीला थोडंसं परत परत करून घेऊयात. आता तुम्हाला तेलाचं प्रमाण थोडं जास्त वाटत असेल पण असं काहीच नाही, जसं जसं हे वाटण भाजलं जाईल तसं तसं सर्व तेल हे ऑब्झर्व होईल. जसं मी सुरुवातीला सांगितल्याप्रमाणे तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं आणि मसाला आपल्याला स्टोअरसुद्धा करायचा आहे, म्हणून थोडंसं जास्त घातलं आहे बघा. जे सुखा मसाले वाटले होते ते सुद्धा आपण याच्यामध्ये घालून घेतलेत. आता घालतोय कश्मीरी लाल मिरचीची पावडर. याने आपल्या मसाल्याला म्हणजेच वाटणाला, आमच्याकडे याला मसाला म्हटला जातो, ओला मसाला, काही ठिकाणी याला ओलं वाटण म्हटलं जातं. तर त्याच्यामध्ये आपण लाल तिखट याच्यासाठी घातलंय की रंग सुंदर यावा. कुठली भाजी बनवू आपण ऐनवेळी आपल्या वाटणाला रंगच आहे, त्यामुळे आपल्या भाजीला आपसुकच रंग चांगला येईल. अर्धा चमचा हळद घातली बघा आणि नावापुरतंच मीठ घातलंय, कारण या स्टेजला जास्त मीठ घालू नका. फक्त 1 ते 2 चमचे छोटे जे मसाल्याच्या डब्यामध्ये चमचा असतो त्याने 2 चमचे मीठ घातलं फक्त या वाटणापुरतं, कारण हा वाटण आपण ज्या मसाल्यामध्ये घालू त्या दिवशी आपण मीठ घालणारच, कारण आपल्या बायकांना सवय असते भाजी बनवताना तिखट, मीठ, हळद ही घातल्याच जाते आणि मग डबल डबल न हो म्हणून या स्टेजला जास्त मीठ घालू नका. आता हे सर्व जिन्नस आपण मिक्स करून घेत आहे, पाहू शकता. आता छान असा रंग बदलेपर्यंत आणि याचा सुगंध असा संपूर्ण किचनमध्ये दरवळेपर्यंत आपण हे भाजून घेऊयात. भाजताना लो टू मीडियम फ्लेमवरती भाजा, अगदीच हाय फ्लेमवरती वाटण भाजू नका, नाहीतर तो जास्तच रंग याचा चेंज होईल आणि थोडंसं करपटलं तर मग पूर्ण वाटणाला करपटला चव येईल. म्हणून असं सतत चालवत अधेमध्ये याला चमचा देत हे वाटण असं भाजून घ्यावं. गॅसची फ्लेम लो टू मीडियम आहे, पाहू शकता तुम्ही.
एवढं वाटण भाजायला मला 7 ते 8 मिनटं लागलेत बघा. आणि मस्त असा सुंदर रंगावरती वाटण भाजून तयार आहे. पाहू शकता अजिबातही कडेने कुठं तेल नाही आहे, कारण प्रमाणशीरच आपण तेल याच्यामध्ये घातलेलं आहे. आता याचे असे मस्त गोळे तयार करावे आणि आता हे आपल्याला फ्रीजमध्ये ठेवायचे आहेत. तर एखाद्या एअरटाईट डब्यामध्ये भरून हे फ्रीजमध्ये ठेवावं. 4-5 महिने मसाला खराब होत नाही. फ्रीजरमध्ये ठेवलं तर आणखीनच चांगलं, पण मग भाजी बनवताना तुम्हाला ते आधीच 3 ते 4 तास काढून ठेवावं लागेल, नंतर ते भाजीसाठी वापरता येईल. कारण फ्रीजरमध्ये जर ठेवलं की पूर्णपणे तो गोठतो आणि मग लगेच जर तुम्ही तेलामध्ये वाटण सोडलं तर मग तेल जास्त छिटे उडणार. तसं न हो म्हणून फ्रीजमध्ये ठेवा. छान एखाद्या काचेच्या भरणीमध्ये, प्लॅस्टिकचा वापर करू नका. काचेच्या भरणीमध्ये किंवा मग एखादा छान एअरटाईट डब्बा असेल त्याच्यामध्ये भरून ठेवा. आरामात टिकतो, खराब होत नाही. सकाळी कितीही घाई असो किंवा मग ऐनवेळी पाहुणे आलेत आणि त्यांच्यासाठी कुठली तरी छान अशी चमचमीत भाजी बनवायची असो, मसाला तयारच आहे.
म्हणून टेन्शन घेऊ नका, पटकन फ्रीजमधलं वाटण काढा आणि रस्सेदार कुठलीही भाजी असो, पनीरची असो, शेवाची असो किंवा मग एखादी झणझणीत अशी वऱ्हाडी भाजी असो, आरामात बनवा.